नमस्कार, मी Dr Prasad Tanawade, radiation oncologist, Kolhapur Cancer Centre. जी टीम रुग्णावर उपचार करत आहे रेडिएशन थेरपी, ती कशा पद्धतीने त्या रुग्णाचे साईड इफेक्ट्स कमी करू शकतात आणि या टीममध्ये तीन महत्त्वाची माणसं येतात. एक म्हणजे आम्ही रेडिएशन ऑन्कॉलॉजिस्ट, दुसरे म्हणजे मेडिकल फिजिसिस्ट, जे त्या रुग्णाचा ट्रीटमेंट प्लॅन सॉफ्टवेअरमध्ये तयार करतात, आणि तिसरी महत्त्वाची व्यक्ती म्हणजे रेडिओथेरपी टेक्नॉलॉजिस्ट, जी ॲक्च्युली ज्या वेळेला पेशंटची ट्रीटमेंट मशीनवर सुरू असते त्यावेळेला ती ट्रीटमेंट मॉनिटर करतात. तर या तिघांचाही रोल अतिशय महत्त्वाचा आहे. रेडिएशन ऑन्कॉलॉजिस्टचा रोल असा असतो की रुग्णाला रेडिएशनची आवश्यकता आहे किंवा नाही हे ठरवणं. जर रुग्णाला रेडिएशनची आवश्यकता असेल तर किती डोस आपण रुग्णाला दिला तर रुग्णाला अतिशय चांगला इफेक्ट होऊ शकतो. त्याचबरोबर कोणत्या भागाला रेडिएशन द्यायचं आहे, कोणत्या भागाला रेडिएशन नाही द्यायचं आहे, हे सर्व प्लॅनिंग रेडिएशन ऑन्कॉलॉजिस्ट करतात. यानंतर भाग येतो मेडिकल फिजिसिस्टचा, जे आपल्याकडे जे ॲडव्हान्स सॉफ्टवेअर कॉम्प्युटर आहेत त्यावर प्लॅन करतात आणि कोणत्या अँगलनी आपण बीम टाकली किंवा रेज आपण कॅन्सरवर फोकस केले तर पेशंटला जास्त फायदा होईल आणि कमीत कमी साईड इफेक्ट होतील हे ठरवतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे ते प्लॅन्स तयार करतात आणि त्यातनं जो बेस्ट प्लॅन आपल्याला डिलिव्हर करता येईल तो आपण पेशंटला देतो. आणि तिसरा रोल येतो रेडिओथेरपी टेक्नॉलॉजिस्ट. ज्यावेळेला पेशंट आपण मशीनच्या काउचवर घेतो त्यावेळेला आपण पेशंटला इमोबिलाइज करतो, म्हणजे स्थिर करतो. त्यानंतर पेशंटची पोझिशन व्हेरीफाय करतो आणि कॉम्प्युटरच्या माध्यमातून ॲक्युरेटली पेशंटला रेडिएशन डिलिव्हर केलं जातं. तर या तीनही लोकांचा इक्वली इम्पॉर्टंट वाटा आहे की पेशंटला ॲक्युरेट रेडिएशन मिळावं आणि कमीत कमी साईड इफेक्ट्स त्यातून पेशंटला व्हायला पाहिजे. ह्या तिघांचाही अनुभव आणि त्यांनी किती पेशंट्स आतापर्यंत ट्रीट केलेले आहेत हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. कोल्हापूर कॅन्सर सेंटरमध्ये अनुभवी रेडिएशन ऑन्कॉलॉजिस्ट, अनुभवी मेडिकल फिजिसिस्ट आणि त्याचबरोबर अनुभवी रेडिओथेरपी टेक्नॉलॉजिस्ट टीम उपलब्ध आहे. आणि ह्यांच्या जोडीला आहे अत्याधुनिक तंत्रज्ञान, ज्यामध्ये वर्सा HD linear accelerator आपल्याकडे आहे, ज्यातून अतिशय ॲक्युरेट पद्धतीने आपण ट्रीटमेंट डिलिव्हर करू शकतो, जेणेकरून रुग्णाला कमीत कमी साईड इफेक्ट्स होतील. त्यामुळे गरजू रुग्णांनी जरूर कोल्हापूर कॅन्सर सेंटरला व्हिजिट करावी आणि रेडिएशन तज्ज्ञ टीमच्या माध्यमातून आपल्यावर उपचार करून घ्यावेत. धन्यवाद.